एक करिंथकरांस अध्याय सोळा वचन तेरा सतर्क असा विश्वासात मजबूत रहा, दुष्ट डावपेंच. दोन अध्याय कर्य दोन वचन अकरा विश्वासींपुढे जो शत्रू आहे तो भयंकर शहाणा, चतुर व हुशार आहे. विश्वासींचा पराभव करणे हाच त्याचा निर्धार आहे. तो नेहमी त्यांचा सामना करून त्यांचा नाश करण्यासाठी योजना आखीत असतो. दोन करिंथकरांस दोन वचन अकरा अकरा हेतू हाच की सैतानाने आपल्याला फसवू नये, कारण आपण त्याच्या चातुर्याविषयी अजाण नाहीये. प्रेषितांची कृत्य अध्याय वीस वचन अठ्ठावीस अठ्ठावीस यास्तव तुम्ही आपले रक्षण करा आणि त्या कळपाचीही निगा राखा ज्याची काळजी वाहण्यासाठी पवित्रात्म्याने तुम्हाला परमेश्वराच्या चर्चचा मेंढपाळ म्हणून ठरविले आहे. हे चर्च येशूंनी आपल्या रक्ताने विकत घेतले आहे. चर्चचे पुढारी ज्या मंडळ्या तेथे होत्या अशा रीतीनेच पवित्र आत्म्याद्वारे घडविले, तयार केले गेले होते. इफिसकरांस तीन वचन सोळा की त्याच्या गौरवाच्या धनानुसार त्याने असे होऊ द्यावे की तुम्ही आंतरिक जीवनात त्याच्या आत्म्याच्या सहाय्याने बलशाली, मजबूत व्हावे. चर्चमधील असेच पुढारी सुनामाजोगे असतात. असेच समर्पित पुढारी चर्चप्रत व सेवेप्रत असलेली आपली जबाबदारी यशस्वी रीतीने पार पाडू शकतात. अर्थात ख्रिस्तांच्या कळपांची निगा राखण्याची जबाबदारी. योहान अध्याय एकवीस वचन सोळा येशूंनी दुसऱ्यांदा त्याला म्हटले, शिमोना योहानाच्या मुला, तू माझ्यावर प्रेम करतो काय? तो त्यांना म्हणाला, होय प्रभूजी, आपल्याला ठाऊक आहे की मी आपणावर प्रेम करतो. ते त्याला म्हणाले, माझ्या मेंढरांचे रक्षण कर. इफी चार वचन अकरा एक पेत्र अध्याय पाच वचन दोन ते चार चर्चेस जर पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनावांचून न घेता आपले स्वतःचे पुढारी निवडतील तर त्याचे परिणाम त्यांना खात्रीने पाहावे लागतील, अर्थात परिणाम चांगले नसणारच. पेत्राचे पहिले पत्र अध्याय पाच वचन एक ते चार तुमच्या येथील वडील पुढाऱ्यांप्रमाणेच मी देखील ख्रिस्तांच्या पीडेचा दुःख साक्षी राहिलो आहे व भविष्यकाळी येणाऱ्या गौरवाचा सुद्धा भागीदार आहे. मी तुमच्या चर्चमधील वडील चर्चला पुढारी दिलासा देऊ इच्छितो. दोन की तेथे जे परमेश्वराचे विश्वास्य लोक आहेत त्यांचे संरक्षण करा. त्यांची देखरेख यासाठी करू नका की करावयाचीच आहे वा त्यामुळे काही धनलाभ होईल, पण ते कार्य परमेश्वराच्या मार्गदर्शनात व आनंदाने त्यांचे संगोपन करत राहा. तीन ज्यांचा सांभाळ करावयाचा आहे त्या लोकांवर जोर जबरदस्ती करू नका, परंतु तुम्ही सर्वांसाठीचा नमुना व्हा. चार म्हणून जेव्हा प्रधान प्रमुख मेंढपाळाचे राखणारा येणे होईल तेव्हा तुम्हाला असा गौरवी ताज, शानदार वैभवी मुकुट दिला जाईल जो कोमेजत नाही. रक्षण म्हणजे चारण्यापेक्षा कितीतरी अधिक जबाबदारीचे कार्य. त्याचा अर्थ असा ख्रिस्तांच्या विश्वासींबरोबर त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, प्रामुख्याने आंतरिक बाबींत प्रेममय मेंढपाळाचा सारखा व्यवहार करणे. असे करून येशू इतर शिष्यांपेक्षा अधिक वरचे स्थान पेत्राला देत होते काय? मुळीच नाही. ते सर्व शिष्य, शिक्षक, मेंढपाळ व परमेश्वरी लोकांच्या समुदायाचे रक्षणकर्ते होणार होते. इफी अध्याय चार वचन अकरा ते तेरा, एक पेत्र अध्याय पाच वचन एक ते चार फक्त ख्रिस्त मशीहाच प्रमुख मेंढपाळ आहे. इफिसकरांस अध्याय चार वचन अकरा ते तेरा अकरा ते येशूंच होते ज्यांनी वेगवेगळ्या लोकांना प्रेषित, संदेष्टे, सुवार्तिक प्रचारक आणि शिक्षक असे नेमून दिले.
बारा जेणेकरून पवित्र लोक सेवेकरिता तयार केले जावेत, यासाठी की ख्रिस्तांच्या देहाने चर्च उन्नती करीत जावे. तेरा जोपर्यंत विश्वासाची एकता, परमेश्वर पित्याच्या पुत्राचे पूर्ण ज्ञान, बुद्धिमान मनुष्य होत जाण्यापर्यंत आणि ख्रिस्तांच्या पूर्णत्वाठायी प्रौढावस्थेपर्यंत आपण सर्व पोहोचत नाही तोपर्यंत दिले. इफिसकरांस अध्याय एक वचन एकोणीस ते एकवीस. आणि आपण जे विश्वास करणारे त्यांच्याकरिता त्याच्या अपार शक्तीची महानता काय आहे, हे त्याच्या शक्तिमान प्रभावाच्या त्या कार्यामुळे आहे. वीस जे परमेश्वराने येशू ख्रिस्तांच्या ठाई केले, की येशूंना मेलेल्यांतून जिवंत उठवून आणि स्वर्गिक स्थानी आपल्या उजवीकडे बसविले. एकवीस आणि येशूंना आता आणि येणाऱ्या समयाचे कोणाचेही शासन, अधिकार, शक्ती, प्रभुता आणि कोणतेही नाव असो, त्या सर्वांहून खूपच उंच ठरविले.